नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मउ खुसखुशीत तीळवडी करणार आहोत. पारंपरिक पद्धतीनेच आपण ही वडी करणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे. पहिल्यांदा जरी तुम्ही ही tilvadi बनवत असाल तरीसुद्धा तुमची tilvadi परफेक्ट बनते. इथे तुम्ही पाहू शकता की tilvadi किती मऊसूत आणि खुसखुशीत झालेली आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत कोणीही tilvadi खाऊ शकेल इतपत ही वडी छान सॉफ्ट अशी झालेली आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. tilvadi बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ अनपॉलिशच घेतलेले आहेत. घरातल्या कोणत्याही एका वाटीचं तुम्ही प्रमाण घेऊ शकता. ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतलेले आहेत तेवढीच आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा चिक्कीचा गूळ घ्यायचा नाहीये, साधा गूळ घ्यायचा आहे आणि गूळ बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट लागणार आहे. सुरुवातीला आता एक पॅन मी गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ चांगले तडतड उडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त आपल्याला रंग बदलेपर्यंत तीळ भाजायचे नाहीत. तीळ चांगले असे भाजून तडतड उडायला लागले की गॅस बंद करायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने तीळ चांगले खमंग असे भाजून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे तीळ थोडेसे थंड होऊ देऊयात. तीळ थंड झाल्यानंतर त्यातले आपल्याला अर्धी वाटी तीळ फक्त बाजूला वेगळे काढून ठेवायचे आहेत आणि अर्धी वाटी तिळाचं आपल्याला हलकंसं मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. म्हणजे मिक्सरचं बटन चालू बंद करत आपल्याला फक्त अर्धे असे कुटून घ्यायचे आहेत. यामध्येच आपल्याला अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आणि अर्धी वाटी आपण जे अख्खे तीळ ठेवले होते ते सुद्धा आपल्याला असं सगळं एकत्र करून ठेवायचं आहे. आता एका पॅनमध्ये मी जो एक वाटी गूळ घेतलेला आहे तो असा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे पटकन विरघळला जातो. दोन टेबलस्पून त्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. गॅस लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवून आपल्याला इथे गूळ विरघळून घ्यायचा आहे. हे बघा, गूळ व्यवस्थित असा विरघळला गेला की यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचा आहे. तूप घातल्यामुळे वडी छान सॉफ्ट बनते आणि वडीला एक प्रकारची छान चकाकीसुद्धा येते. तूप चांगलं विरघळलं गेलेलं आहे की याला या मिश्रणाला फक्त उकळी येऊ द्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारचा इथे पाक करायचा नाहीये. हे बघा, मिश्रणाला उकळी आली, गॅस बंद केला की लगेचच यामध्ये हे जे आपण तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण करून ठेवलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित असं एकत्र करून घेतलेलं आहे.
सुरुवातीला हे मिश्रण जरी पातळ वाटत असेल तरी जसजसं हे थंड होत जातं तसतसं घट्ट बनतं. त्यामुळे आपल्याला ही जी प्रोसेस आहे ती पटापट करायची आहे. यानंतर आता यावरती मी थोडंसं खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. डेकोरेशनसाठी सुद्धा आपण वरून खोबऱ्याचा किस लावून घेऊ शकतो, पण मी या मिश्रणामध्ये सुद्धा थोडासा घालून घेतलेला आहे. एका ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. या तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण लगेचच काढून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ यामध्ये घालवायचा नाही आहे. मिश्रण काढून घेतल्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. हे बघा, मी एक पॉलिथिनचं पे कागद घेतलेला आहे आणि त्या कागदाने हे मिश्रण असं पटापट आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आणि जेवढी वडी आपल्याला छान एकसारखी थापता येईल तेवढी एकसारखी वडी थापून घ्यायची आहे. तुम्हाला वड्या जेवढ्या जाड हव्यात किंवा पातळ हव्या असतील त्या पद्धतीने इथे तुम्ही वडी थापून घेऊ शकता. बऱ्यापैकी इथे सगळं मिश्रण असं व्यवस्थित थापून घेतल्यानंतर त्यावरती आता मी हा किसलेलं खोबरं घालून घेते. हे बघा, अशा पद्धतीने खोबरं सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मिश्रण जेवढं एकसारखं असं थापून घेऊ तेवढी आपली वडी छान स्मूथ बनली जाते. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे हे सगळं मिश्रण गरम असतानाच थापून घेतलेलं आहे. मिश्रण थंड होऊ द्यायचं नाही. मिश्रण जर थंड झालं तर वड्या अजिबात व्यवस्थित कापल्या जात नाहीत. आता यानंतर मिश्रण गरम असतानाच आपल्याला सुरीच्या साहाय्याने इथे व्यवस्थित अशा वड्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जेवढी लहान मोठी आकाराची वडी हवी असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे ही वडी कापून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे चौकोनी आकाराच्याच वड्या कापून घेऊयात. मिश्रण अजूनही गरम आहे. मिश्रण गरम असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी चौकोनी आकाराच्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. आता वड्या कापल्यानंतर आपल्याला चार ते पाच तास हे असंच ठेवायचं आहे आणि पाच तासानंतर आपल्याला पुन्हा एकदा यामधून सुरी फिरवून घ्यायची आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता वड्या व्यवस्थित अशा सेट झालेल्या आहेत. आता पाच ते सहा तासानंतर आपण या वड्या काढून घेऊया. त्याआधी यामधून अशी सुरी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे वड्या व्यवस्थित अशा निघल्या जातात. तर हे बघा, अशा पद्धतीने ही वडी आपण काढल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता की खूप मस्त अशा आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. या प्रमाणामध्ये तुम्ही वड्या केल्यानंतर तुमच्याही वड्या अजिबातही चुकणार नाहीत. तर अशा पद्धतीने केलेल्या या तिळाच्या खुसखुशीत वड्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या वड्या मी इथे काढून घेते.
तर अशा पद्धतीच्या या वड्या तुम्ही नक्की करून बघा आणि केल्यानंतर त्या कशा झाल्या हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.